नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana, लाडकी बहीणसाठी मराठीतून अर्ज आल्यास रद्द करा, तहसीलदाराच्या आदेशाने धाकधूक वाढली, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही महत्त्वाची अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana लाडकी बहीणसाठी मराठी मराठीतून अर्ज आल्यास रद्द करा, तहसीलदाराच्या आदेशाने धाकधूक वाढली. बघा, आपल्याच राज्यात प्रशासनाला मराठीचं वावड असल्याचं समोर आलं आहे. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी म्हणजे सीएम Ladki Bahin Yojana मराठीतून अर्ज केल्यास तो रद्द करण्यात यावा असे आदेश देण्यात आले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्याचे तहसीलदाराचे एक पत्र व्हायरल होत आहे, त्यामध्ये हा आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बुलढाण्यातील मोताळा तालुक्यातील तहसीलदारांनी तालुका प्रशासनाला हे आदेश दिले आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी जर मराठीतून अर्ज आल्यास तो तात्काळ रद्द करा असे स्पष्ट आदेश त्यामध्ये देण्यात आले आहेत. बुलढाणा प्रशासनाच्या या आदेशामुळे आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. बघा काय म्हटलंय तहसीलदाराच्या आदेशात, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांनी रोज पाचशे अर्जाची पडताळणी करायची आहे. सदर काम करताना संजय गांधी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला लाभार्थ्यांचे अर्ज तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आले तर ते रद्द करण्यात यावेत, असेच सदर अर्ज मराठीमध्ये असल्यास ते रद्द करण्यात यावेत. लाखो माता भगिनींच्या बहिणींच्या अर्जाचे काय होणार, पुन्हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. बघा, लाखो महिला या अर्जा एकूणच हे अर्ज भरलेले आहेत मराठीतून, मग त्या माता बहिणींचं अर्जाचं काय होणार, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. तहसीलदाराच्या या आदेशामुळे या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांमध्ये मात्र धाकधूक वाढली आहे. मराठीत अर्ज असेल तर तो बाद करावा या आदेशाला आता विरोध होताना दिसत आहे. याआधी लाखो माता बहिणींनी या योजनेसाठी मराठीतून अर्ज केला आहे, त्यामुळे आपला अर्ज बाद होतो की काय अशी भीती त्यांच्यातून या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. त्याच सोबत आपल्याच राज्यात मराठीचा अपमान केला जात असल्याची भावनाही या नागरिकातून या ठिकाणी व्यक्त होत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेत पाच महत्त्वाचे बदल करण्यात आलेला आहे. बदललेला पहिला नियम हा रेशन कार्ड संदर्भात आहे.
नवविवाहित महिलेचे नाव लगेच रेशन कार्डवर लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहे. दुसरं आहे, परराज्यात जन्म झालेल्या व संबंधित महिला सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल, तसेच या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत महिलेच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. तिसरं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता पोस्टातील बँक खाते देखील ग्राह्य धरले जाणार आहे. चौथं आहे, तसेच योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन देखील या ठिकाणी अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. पाचवं आहे, आता सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात आले आहे. म्हणजेच वर नमूद केलेल्या व्यक्ती अस्थापना महिलांचे अर्ज या ठिकाणी भरून घेऊ शकतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेसाठी मराठीतून जर अर्ज आला तो रद्द करावा असे तहसीलदाराच्या आदेशाने जी वाढलेली धाकधूक होती ती कशा पद्धतीने आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.